नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये लिपिक पदभरती जाहिरात बघणार आहोत. शाळेचे नाव दिले आहे रावेर तालुका माध्यमिक शाळा कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित, रावेर, जिल्हा जळगाव, पीपल बँक कॉलनी, जुना सावदा रोड, रावेर. रजिस्टर नंबर आणि दिनांक दिला आहे 16 जून 1999. पाहिजेत या संस्थेत खालीलप्रमाणे जागा भरावयाची आहे. तर या संस्थेत खाली दिल्याप्रमाणे रिक्त जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 1, पद किंवा पदाचे नाव लिपिक क्लर्क या पदाची भरती करण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता, एज्युकेशनल क्वालिफिकेशन, पदवीधर ग्रॅज्युएट किंवा तत्सम, संगणकाचे ज्ञान, कॉम्प्युटरचे नॉलेज व DTPचे ज्ञान आवश्यक. पदसंख्या 1 जागा. इन्फॉर्मेशन सूचना: वरील अर्हता प्राप्त व इच्छुक उमेदवारांनी आपल्या स्वहस्ताक्षरातील अर्ज व संपूर्ण माहिती व शैक्षणिक कागदपत्राच्या मूळ व सत्यप्रतीसह, ओरिजिनल शैक्षणिक कागदपत्र व त्या कागदपत्राच्या सत्यप्रतीसह, दिनांक दिला आहे 28 सप्टेंबर 2025, वार आहे रविवार रोजी सकाळी वेळ दिला आहे 10 वाजता डॉक्टर NN Akole माध्यमिक विद्यालय रावेर या ठिकाणी लेखी परीक्षा व मूळ मुलाखतीसाठी स्वखर्चाने उपस्थित राहावे. तर मित्रांनो, मुलाखतीची तारीख, वेळ आणि मुलाखतीचे ठिकाण दिले आहे. या ठिकाणी लेखी परीक्षा व मुलाखत घेतली जाणार आहे. उमेदवारांनी स्वखर्चाने या ठिकाणी दिलेल्या ठिकाणी दिलेल्या तारखेला आणि दिलेल्या वेळेत हजर राहायचे आहे. खजिनदार, मानद चिटणीस, उपाध्यक्ष, अध्यक्ष, रावेर तालुका माध्यमिक शाळा कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित, रावेर, जिल्हा जळगाव. जाहिरात क्रमांक 2 पाहिजेत निंबोल परिसर शिक्षण प्रसारक मंडळ, भाषिक अल्पसंख्याक, ॲड्रेस निंबोल, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. संचलित लवी पाटील माध्यमिक विद्यालय, निंबोल, तालुका रावेर या भाषिक अल्पसंख्याक विद्यालयात रिक्त कनिष्ठ लिपिक, लिपिक सेवक पद मान्य शिक्षणाधिकारी सोलापूर माध्यमिक जिल्हा परिषद जळगाव यांच्या मान्यतेच्या अधीन राहून खालीलप्रमाणे भरावयाचे आहेत. तर मित्रांनो, दिलेले रिक्त पद या ठिकाणी भरण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक 1, पदाचे नाव किंवा पद कनिष्ठ लिपिक किंवा लिपिक सेवक हे पद या ठिकाणी भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता 12वी MSc IT, पदसंख्या 1 जागा, संवर्ग खुला, ओपनमधून ही जागा भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना: गरजू व पात्रताधारक उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी सर्व शैक्षणिक अर्हतेचे मूळ प्रमाणपत्रासह म्हणजेच ओरिजिनल एज्युकेशनल डॉक्युमेंटसह दिनांक दिला आहे 27 सप्टेंबर 2025, वार शनिवार रोजी सकाळी 9 वाजता लवी पाटील माध्यमिक विद्यालय, निंबोल, तालुका रावेर येथे स्वखर्चाने उपस्थित राहावे. तर मित्रांनो, जे कोणी इच्छुक उमेदवार आहे, अशा गरजू व पात्रताधारक उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी, इंटरव्ह्यूसाठी सर्व शैक्षणिक अर्हतेचे, सर्व शैक्षणिक पात्रतेचे मूळ सर्टिफिकेट्स मीन्स ओरिजिनल सर्टिफिकेट्स घेऊन दिलेल्या तारखेला, दिलेल्या दिवसाला आणि दिलेल्या वेळेत, दिलेल्या मुलाखतीच्या ठिकाणी उमेदवारांनी उपस्थित राहायचे आहे. श्री गोपाल राघव पाटील, सचिव. श्री रमेश विश्वनाथ पाटील, अध्यक्ष. जाहिरात क्रमांक 3, Amruta Vaishnavi Education and Welfare Trust, Shatabdi Institute of Engineering and Research. Address दिला आहे, भ्रमणध्वनी क्रमांक आहे. पहिला भ्रमणध्वनी क्रमांक 9529012850 आणि दुसरा भ्रमणध्वनी क्रमांक 9850745592. वेबसाईट, संकेतस्थळ दिले आहे आणि ईमेल ॲड्रेस दिला आहे. अपॉइंटमेंट्स, नेमणूक करण्यात येत आहे किंवा भरती करण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. सिरियल नंबर 1, पोस्ट पदाचे नाव Assistant Professor, Computer, Mechanical, Electrical, Civil and ENTC Engineering. दिलेल्या शाखेमध्ये असिस्टंट प्रोफेसर ही पदभरती करण्यात येत आहे किंवा या ठिकाणी दिलेले पद भरण्यात येत आहे. क्वालिफिकेशन PhD किंवा ME किंवा M.Tech. Serial number 2, post पदाचे नाव असिस्टंट प्रोफेसर, शैक्षणिक पात्रता MSc Mathematics. Serial number 3, post पदाचे नाव लायब्ररियन, क्वालिफिकेशन शैक्षणिक पात्रता MLib/NET/SET. Serial number 4, post पदाचे नाव Assistant Librarian, qualification MLib/BLib, MLib चालेल किंवा BLib चालेल. त्यानंतर सिरियल नंबर 5, पोस्ट पदाचे नाव रजिस्टर किंवा Office Superintendent, qualification any graduate, कुठल्याही शाखेमध्ये पदवीधर, experience in engineering college, engineering अभियांत्रिकी कॉलेजचा अनुभव. त्यानंतर सिरियल नंबर 6, पोस्ट पदाचे नाव टेक्निकल असिस्टंट, शाखा दिली आहे Computer, Mechanical, Electrical, Civil and ENTC Engineering. शैक्षणिक पात्रता क्वालिफिकेशन BE चालेल किंवा डिप्लोमा इन रिलेव्हंट ब्रँच, दिलेल्या ब्रँचमध्ये डिप्लोमा असायला पाहिजे. सिरियल नंबर 7, पदाचे नाव वर्कशॉप इन्स्ट्रक्टर, शैक्षणिक पात्रता diploma/ITI, electrician, fitter, carpenter and sheet metal. तर दिलेल्या ट्रेडमध्ये डिप्लोमा असायला पाहिजे किंवा ITI. त्यानंतर आहे सिरियल नंबर 8, पदाचे नाव Clerk, exam, general administration, cashier, scholarship. शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएट, कॉम्प्युटर नॉलेज, Marathi and English typing is essential. तर क्लर्क या पदासाठी शैक्षणिक पात्रता पदवीधर किंवा पदवी, ग्रॅज्युएट, कॉम्प्युटर नॉलेज, संगणकाचे ज्ञान आवश्यक. त्याचबरोबर मराठी आणि इंग्लिश टायपिंग आवश्यक आहे. सिरियल नंबर 9, पदाचे नाव रेक्टर बॉईज, शैक्षणिक पात्रता HSC and experience required. Information सूचना 1, मुद्दा क्रमांक 1, qualifications and experience for all the post are as prescribed by Savitribai Phule Pune University, Pune. तर सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी पुणे यांनी दिलेल्या प्रिस्क्राईबप्रमाणे सर्वच जागेसाठी शैक्षणिक पात्रता आणि अनुभव आवश्यक राहील दिल्याप्रमाणे. मुद्दा क्रमांक 2, interested and eligible candidates are required to attend the interview at college campus from 11 AM onwards from 24 September 2025 to 26 September 2025 with application, attested documents, biodata and two passport size photographs. Executive Trustee, Amruta Vaishnavi Education and Welfare Trust. क्रमांक 4, वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत, Nirala Group of Institution, Minority Institute, अल्पसंख्याक संस्था, निराला विद्यालय. शाळेचे नाव दिले आहे निराला विद्यालय. पदाचे नाव असिस्टंट टीचर, शैक्षणिक पात्रता BSc B.Ed, BSc in maths, post 1, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर 2 नंबर असिस्टंट टीचर, शैक्षणिक पात्रता BA B.Ed, BA in Hindi, post 1. त्यानंतर 3 ज्युनियर क्लर्क, शैक्षणिक पात्रता HSC, MSc IT, post 2, एकूण 2 जागा भरण्यात येत आहे ज्युनियर क्लर्क. त्यानंतर आहे 4 number lab assistant, laboratory assistant, प्रयोगशाळा सहाय्यक, शैक्षणिक पात्रता HSC science, post 1, 12वी सायन्स, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे निराला ज्युनियर कॉलेज, 1 लेक्चरर व्याख्याता, MA B.Ed, MA in English, post 1, pure sorry partly granted. त्यानंतर आहे 2 lab assistant, post 2, partly granted. या ठिकाणीसुद्धा लॅबॉरेटरी असिस्टंट 2 जागा भरण्यात येत आहे, पार्टली ग्रँटेड. त्यानंतर आहे बेंगाली हायस्कूल, 1 असिस्टंट टीचर, पोस्ट 1. आणि त्यानंतर आहे ठाकूर्स ग्रीन व्हॅली प्राथमिक शाळा, 1 असिस्टंट टीचर, पोस्ट 2 जागा भरण्यात येत आहे. LDT TET compulsory. Information सूचना, bring all the testimonial with one set self attested xerox copy. तर या ठिकाणी उमेदवारांनी सर्वच शैक्षणिक कागदपत्रे घेऊन जायचे आहे आणि त्याचबरोबर सर्व शैक्षणिक कागदपत्राचा एक set self attested xerox copy करून घेऊन जायचा आहे. डेट ऑफ इंटरव्ह्यू, मुलाखतीची तारीख दिली आहे 4/10/2025 म्हणजे 4 ऑक्टोबर 2025. Time 11 AM to 2 PM. तर दिलेल्या तारखेला म्हणजेच 4 ऑक्टोबर 2025ला सकाळी 11 वाजेपासून 2 वाजेपर्यंत मुलाखत घेतली जाणार आहे. वेन्यू, मुलाखतीचे ठिकाण निराला विद्यालय, हंसापुरी, नागपूर. सेक्रेटरी.